नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 2026 मध्ये महाशिवरात्री हा पवित्र सण रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी साजरा केला जाणार आहे आणि हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीची पूजा ही विशेषतः रात्रीच्या वेळी केल्यास ती अत्यंत फलदायी मानली जाते आणि यालाच चार प्रहर पूजा असंही म्हटलं जातं. चतुर्दशी तिथीचा प्रारंभ हा 15 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी होत आहे, तर या तिथीची समाप्ती 16 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 5 वाजून 34 मिनिटांनी होत आहे. यामधला जो निश्चित काळ असतो तो पूजेचा सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो आणि हा काळ मध्यरात्री 12:05 मिनिटांपासून ते रात्री 1 वाजून 1 मिनिटांपर्यंत म्हणजेच 16 फेब्रुवारीच्या पहाटेपर्यंत असणार आहे आणि या वेळेत केलेली पूजा आणि अभिषेक हे अत्यंत प्रभावशाली मानले जातात. चार प्रहर पूजेची वेळ पाहिली तर पहिला प्रहर हा 15 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे. दुसरा प्रहर हा रात्री 9 वाजून 23 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत असेल. तिसरा प्रहर मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटांपासून ते पहाटे 3 वाजून 47 मिनिटांपर्यंत चालेल आणि चौथा प्रहर हा पहाटे 3 वाजून 47 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 59 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या दिवशी शक्य तितक्या प्रहरांमध्ये पूजा करणं हे फार शुभ मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास सोडण्याची वेळ ही सोमवारी 16 फेब्रुवारी 2026 रोजी 6 वाजून 59 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 24 मिनिटांच्या दरम्यान असणार आहे. या दिवसाचं महत्त्व सांगायचं झाल्यास असं मानलं जातं की याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तसेच हा सण अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय मिळवण्याचं प्रतीक मानला जातो. या रात्री ग्रहांची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने प्रवाहित होते आणि म्हणूनच या दिवशी जागरण, ध्यान आणि मंत्रजप यांना विशेष महत्त्व दिलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करावा किंवा फलाहार घ्यावा. शिवलिंगावर पाणी, दूध, दही, मध आणि तुपाचा अभिषेक करावा. महादेवांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय असल्यामुळे बेलपत्र अर्पण करताना त्यांच्या मागचा भाग शिवलिंगावरती स्पर्श होईल याची काळजी घ्यावी आणि संपूर्ण वेळेमध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रात्री झोपण्याऐवजी शिवलीलामृत वाचणं, भजन कीर्तनामध्ये वेळ घालवणं किंवा शिवस्तुती करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं.
तसेच काही गोष्टी या दिवशी टाळणं सुद्धा खूप गरजेचं असतं, जसं की भगवान शिवांना केतकी आणि चंपा ही फुलं चुकूनही अर्पण करू नयेत. शिवपूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. पूजेच्या वेळी काळ्या रंगाचे कपडे टाळावेत आणि त्याऐवजी पांढरे, पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करावेत. शिवलिंगावरती नारळ अर्पण करणं चालतं, पण नारळाचे पाणी अर्पण करू नये. तसेच या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. तर मैत्रिणींनो, रविवार हा सूर्याचा दिवस मानला जातो आणि सूर्य हा आत्म्याचा, आत्मशक्तीचा आणि आरोग्याचा कारक आहे. तर दुसरीकडे भगवान शिव हे संपूर्ण सृष्टीचे आधार आहेत. त्यामुळे जेव्हा महाशिवरात्रीचा पवित्र सण रविवारी येतो तेव्हा शिव आणि सूर्य यांचा एक विशेष असा शक्तिशाली संयोग तयार होतो आणि हा संयोग आत्मिक बळ वाढवण्यासाठी, मानसिक स्थैर्य मिळवण्यासाठी आणि आरोग्यदायी ऊर्जा प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर यंदा 15 फेब्रुवारी 2026 रोजी अनेक दुर्मिळ आणि प्रभावशाली योग जुळून येत आहेत, ज्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या योगामध्ये केलेली कोणतीही शुभकृती, पूजा किंवा मनापासून घेतलेला संकल्प यशस्वी होतो असं शास्त्र सांगतं. त्याचबरोबर या दिवशी श्रावण नक्षत्राचा संयोग आहे आणि श्रावण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे, जो स्वतः भगवान शिवांच्या मस्तकावर विराजमान आहे. त्यामुळे या काळात केलेली भक्ती, जप आणि ध्यान मनाला शांतता देते आणि अंतर्मनाला स्थैर्य प्रदान करते. याच दिवशी व्याप्ती योग सुद्धा तयार होत आहे, जो आध्यात्मिक शक्ती वाढवणारा योग मानला जातो. तसेच चतुर्ग्रही योग सुद्धा या दिवशी निर्माण होत आहे, ज्यामध्ये सूर्य, बुध, राहू आणि शुक्र हे 4 ग्रह एकत्र येत असल्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व अधिकच वाढते. त्यानंतर शिववास योग सुद्धा या दिवशी आहे आणि शास्त्रानुसार जेव्हा शिववास कैलासावर किंवा नंदीवर असतो तेव्हा तो काळ रुद्राभिषेक आणि शिवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा विशेष फलदायी ठरते. आता मैत्रिणींनो, शास्त्रात काही विशिष्ट वेळा अशा सांगितल्या आहेत की ज्या काळात नवीन पूजा, नवीन संकल्प, कोणतंही शुभ कार्य हे सुरू करू नये, कारण त्या वेळेत केलेली पूजा अपेक्षित फळ देत नाही. त्यामुळे या वेळांची माहिती असणं हे फार गरजेचं आहे. 15 फेब्रुवारी 2026 रोजी राहू काळ हा दुपारी 4 वाजून 47 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि शक्यतो या वेळेत नवीन पूजेचा प्रारंभ करू नये. त्यानंतर यमगंड काळ हा दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपासून ते 1 वाजून 59 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या कालावधीमध्ये सुद्धा मुख्य पूजा टाळलेलीच बरी. काही पंचांगानुसार भद्रकाळाचा उल्लेख केला जातो, पण महाशिवरात्रीच्या रात्रीच्या पूजेला भद्राचा दोष लागत नाही, कारण भगवान शिव हे सर्व दोषांचा नाश करणारे आहेत. त्यामुळे रात्रीच्या पूजेमध्ये भद्राचा अडथळा मांडला जात नाही.
जरी राहुकाळ वगळता तुम्ही दिवसभर कधीही शिवस्मरण, मंत्रजप किंवा नामस्मरण करू शकत असला तरी मुख्य आणि प्रभावशाली पूजा ही निश्चित काळामध्ये म्हणजेच मध्यरात्री करणं हे सर्वात उत्तम मानलं जातं. आणि हा निश्चित काळ पुन्हा एकदा सांगायचा झाल्यास मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 1 वाजून 1 मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांनंतर राहुकाळ संपल्यानंतर तुम्ही रात्रीच्या कोणत्याही प्रहरामध्ये शिवपूजाही करू शकता. राहू काळामध्ये जर काही काळ भक्ती करायची असेल तर त्या वेळेत नवीन संकल्प किंवा नवीन पूजा न करता फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही शांतपणे जप हा करू शकता. आणि बेलपत्र अर्पण करताना एक महत्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे बेलपत्राचा गुळगुळीत भाग हा शिवलिंगाला स्पर्श होईल असा आणि वरचा खरबरीत भाग जो आहे तर तो वरच्या बाजूला राहील अशा पद्धतीने बेलपत्र हे अर्पण करावं, कारण हीच योग्य आणि शास्त्रमान्य पद्धत मानली जाते. तर अशा प्रकारे योग्य वेळ, योग्य भाव आणि योग्य विधीने केलेली शिवपूजा ही नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल आणि भगवान भोलेनाथांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. आता मैत्रिणींनो, आपण पाहूयात की शिवलिंगावर नेमक्या कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात, कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत आणि त्यामागचं कारण काय आहे. कारण योग्य वस्तू अर्पण केल्याने पूजा अधिक फलदायी होते आणि चुकून चुकीची वस्तू जर अर्पण झाली तर त्याचा अपेक्षित परिणाम मिळत नाही. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की शिवलिंगावरती काय अर्पण करावं. शिव हे अभिषेक प्रिय आहेत, त्यामुळे शिवलिंगावर पाणी आणि गंगाजल अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण पाण्याचा अभिषेक केल्याने मन शांत होतं आणि आत्म्याला शांती मिळते. त्यानंतर बेलपत्र अर्पण करावं, कारण बेलपत्राची 3 पानं ही सत्व, रज आणि तम या 3 गुणांचे प्रतीक मानले जातात आणि बेलपत्र अर्पण करताना त्याचा गुळगुळीत भाग हा शिवलिंगाला स्पर्श करेल याची काळजी घ्या. शिवलिंगावरती कच्चे दूध अर्पण करावे, कारण दूध हे थंड आणि शीतल असतं, त्यामुळे शिवतत्वातील उष्णता ही शांत होते असं मानलं जातं. त्याचबरोबर मध अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं. शिवलिंगावरती भस्म किंवा विभूती अर्पण करावी, तसेच धोत्र्याचं फूल आणि पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करावीत, कारण पांढरा रंग हा शांती, पवित्रता आणि वैराग्याचे प्रतीक आहे. आता आपण पाहूयात की शिवलिंगावरती कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत, कारण शास्त्रानुसार काही वस्तू पूर्णपणे वर्ज्य मानल्या गेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्वात आधी तुळस येते. तसेच केतकीचं फूल किंवा केवड्याचं फूल सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू नये. त्याचबरोबर हळद, कुंकू किंवा सिंदूर अर्पण करू नये. तसेच नारळाचं पाणी किंवा शंखामधलं पाणी सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू नये. केतकी आणि केवड्याच्या फुलांबाबत असं सांगितलं जातं की जेव्हा ब्रह्मदेवांनी भगवान शिवांच्या प्रकाशाचा अंत शोधताना खोटी साक्ष दिली तेव्हा केतकीच्या फुलाने त्या खोट्या साक्षीला साथ दिली होती. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवाने केतकीचं फूल आपल्या पूजेतून वर्ज्य केलं.
तुळस अर्पण न करण्यामागे अशी कथा सांगितली आहे की भगवान शिवानी जालंधर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि जालंधराची पत्नी वृंदा हिने शिवाला आपल्या पूजेत तुळस अर्पण न करण्याचा शाप दिला होता. म्हणून शिवपूजेमध्ये तुळस ही वापरली जात नाही. हळद ही सौंदर्याचं आणि स्त्रीतत्वाचं प्रतीक मानली जाते, तर शिवलिंग हे पुरुष तत्व आणि वैराग्याचं प्रतीक आहे, म्हणून शिवलिंगावरती हळद अर्पण केली जात नाही. मात्र माता पार्वतीच्या मूर्तीला हळद लावणं हे शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे कुंकू हे सौभाग्यवती स्त्रियांचं प्रतीक आहे आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी ते लावलं जातं. तर भगवान शिव हे वैरागी तपस्वी असल्यामुळे त्यांना कुंकू अर्पण केलं जात नाही. महादेवांना अर्पण केलेल्या वस्तूंना निर्माल्य असं म्हटलं जातं, म्हणजेच त्या पुन्हा कोणालाही ग्रहण करायच्या नसतात. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, आपण महाशिवरात्रीच्या पूजेबाबत पूजेची योग्य वेळ, उपवासाची पद्धत, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि शिवलिंगावरती काय अर्पण करावं आणि काय करू नये याची सविस्तर माहिती पाहिली आहे. त्यामुळे जर ही पूजा श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने केली तर भगवान भोलेनाथांची कृपा नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल. आता आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे महाशिवरात्रीचा उपवास नेमका कोणत्या स्त्रियांनी टाळायला हवा. कारण आपल्या शास्त्राप्रमाणे आणि आयुर्वेदानुसार श्रद्धेपेक्षा आरोग्य अधिक महत्त्वाचं मानलं गेलं आहे आणि शरीराला त्रास देऊन केलेली पूजा ही भगवान शिवांना अपेक्षित नसते. तर यंदा महाशिवरात्री ही 15 फेब्रुवारी रोजी येत आहे आणि या दिवशी अनेक जण श्रद्धेने उपवास करतात. काही लोक तर निर्जळ उपवास करत असतात. पण शास्त्र आणि आयुर्वेदामध्ये अशा काही स्त्रियांचा उल्लेख केला आहे ज्यांनी हा उपवास चुकूनही न करता आपल्या शरीराची आणि तब्येतीची काळजी घ्यावी. सर्वात आधी येतात त्या म्हणजे गर्भवती महिला, कारण गरोदरपणात आईच्या शरीराला आणि पोटातील बाळाला नियमित अन्न, पोषण तत्व आणि पुरेसं पाणी हे खूप गरजेचं असतं आणि अशा अवस्थेत दीर्घकाळ उपाशी राहिल्यास रक्तातील साखरही कमी होऊ शकते, चक्कर येऊ शकते, अशक्तपणा किंवा थकवा जाणवू शकतो. त्यामुळे गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचा कडक उपवास टाळायचा आहे, कारण देवाला तुमची श्रद्धा हवी असते, शरीराला दिलेला त्रास नको असतो. त्यामुळे अशा महिलांनी फक्त मनोभावे पूजा करावी किंवा उपवासासाठीचे फलाहाराचे पदार्थ घेऊनही उपवास केल्यास तो पूर्ण मानला जातो. त्यानंतर येतात स्तनपान करणाऱ्या माता, ज्या महिला आपल्या लहान बाळाला दूध पाजत असतात, कारण उपवास केल्यामुळे आईच्या शरीरातील ऊर्जा कमी होऊ शकते आणि त्याचा थेट परिणाम दुधाच्या प्रमाणावर होतो. त्यामुळे बाळाला पुरेसे पोषण हे मिळत नाही, बाळ अस्वस्थ किंवा चिडचिडे होऊ शकतं आणि म्हणून अशा मातांनी उपवास न करता फक्त नामस्मरण, जप आणि साधी पूजा करणं अधिक योग्य ठरतं. यानंतर येतात अशा महिला ज्यांना मासिक पाळीचे पहिले 4 दिवस सुरू आहेत, कारण या काळात शास्त्रानुसार पूजन करणं हे वर्ज्य मानलं जातं आणि त्यामुळे या दिवसांमध्ये उपवास किंवा शिवपूजन टाळावं. मात्र जर मासिक पाळीचा 5वा दिवस असेल तर त्या दिवशी महिला उपवासही करू शकतात आणि महादेवांचे पूजन सुद्धा करू शकतात.
त्याचबरोबर ज्या महिला आजारी आहेत, खूप अशक्त आहेत किंवा औषधांवरती आहेत त्यांनी सुद्धा आपल्या तब्येतीचा विचार करूनच उपवास करावा, कारण आरोग्य चांगलं असेल तरच भक्ती मनापासून करता येते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या उपवासाबाबत ही छोटी पण अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.